आज सकाळी जरा लवकर उठून कामांना सुरुवात केली आहे, कारण मला कुठेतरी जायचं होतं. म्हणून सकाळी सगळ्यात आधी मस्त चहा ठेवली आणि त्यानंतर बाप्पाच्या आरतीची पूर्ण तयारी केली आणि मस्त बाप्पांची आरती करून घेतली. पिया प्रत्येक वेळासारखी बाप्पांची आरती करायला एक्सायटेड असते. आणि त्यानंतर छोटी मोठी तयारी केली आणि आता आम्ही चाललेलो आहोत भक्तीच्या घरी. तर तिच्या वास्तुशांतीला मी काही गेलीच नव्हती, म्हणून म्हटलं चला आता तिचं घरही बघूया. आणि आम्ही छोटासा मीटअप प्लॅन केलेला होता, तर भक्तीच्या घरी आली. इथे पिया आणि मनू दोघांचं एकमेकांचं खूप छान जमतं, ते छान खेळत होते. त्यानंतर भक्तीने तिचं घर मला दाखवलं, तिच्यासारखंच तिचं घर पण खूपच छान आहे. आणि त्यानंतर आली होती तनया. सखी जरा आधी शांत शांत होती, म्हणून मी तिला लवकर मांडीवर घेऊन फटक्यात व्हिडिओ घेऊन घेतला. आणि मग शुभांगी देखील आली. ती आल्यानंतर लगेच आम्ही जेवणाचा प्लॅन केला. मस्त असं जेवण केलं, पण मुलांचं मात्र काही खेळणं संपत नव्हतं. एकाचं झालं का एकाचं, काही ना काही त्यांची नाटकं चाललेले होते. भक्तीचा बर्थडे 2 दिवसापूर्वीच होता, म्हणून तो आम्ही आता पुन्हा सेलिब्रेट करून घेतला. त्यानंतर मस्त आईस्क्रीमची पार्टी केली आणि नेहमीप्रमाणे मला लवकर निघावं लागतं, कारण मी लांबून आलेली असते आणि हेच कारण होतं तिच्या वास्तुशांतीला न जाण्याचं. घरी आल्यावर सगळ्यात आधी बाप्पाची आरती केली आणि आज जेवणासाठी फक्त मी आणि पियाच होती, म्हणून मस्त मॅगी आम्ही इथे एन्जॉय करतो. चला भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.